मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आणि पंकज दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तर सत्या तेथेच आपला पडलेला असतो. तेव्हा त्याच्याकडे पाहत फुकटचं खायला तर जन्माला आला आहे हा, निरूपा आता टोमणा मारते. त्यावेळी पंकज म्हणतो, त्याच्याकडून अजून तू काय ॲक्सेप्ट करणार आहे, कारण आपल्याला त्रास देण्यासाठी तर त्याने जन्म घेतलाय. पुढे निरूपा म्हणते, आपल्या घराला लागलेली ही वाळवी आहे वाळवी. त्यावेळी सत्या आता पंकजला म्हणतो, म्हणजे तुला वाळवी लागली असं म्हणायचंय का? अरे तसा तू पोखरलेलाच दिसतो असं म्हणून सत्या हसतो. त्यावेळी पंकज म्हणतो, ए लायकीत राहायचा हा. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते म्हणून निरूपा ही दार उघडते. समोर पाहते तर सदाशिवराव तिथे आलेले असतात. त्यांचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. ते रडत असतात. त्यांच्या शर्टवर सगळं रक्त असते. आता निरूपा घाबरते आणि विचारते, अहो काय झालं तुम्हाला? पण सदाशिवराव काहीच बोलत नसतात. पंकज आणि सत्या तिथे धावत येतात. बाप काय झालं असं विचारत असतात, पण सदाशिवराव फक्त आणि फक्त रडत असतात. बाकी घरातील सर्वांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मीरा आणि तिची आई आता आतमध्ये येतात, नक्की कुणाची बॉडी आहे हे पाहण्यासाठी. इन्स्पेक्टर साहेब त्यांना आतमध्ये घेऊन आलेले असतात. या दोघींची ही आता प्रचंड घाबरलेल्या असतात. काय करावं त्यांना सुचत नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्हाला ते तर पाहावंच लागेल, ओळख पटवावी तर लागेलच. एकमेकींचे हात घट्ट पकडत आणि काळजावर दगड ठेवून आता मीराही इन्स्पेक्टर साहेबांनाच त्या मृतदेहावरील कापड बाजूला करायला सांगते. समोरचं दृश्य पाहताच मीराला आता खूप मोठा धक्का बसतो. ती आता तिच्या आईकडे पाहतच राहते. दुसरीकडे सदाशिवरावांना त्याचबरोबर पंकज आणि निरूपा विचारू लागतात काय झालं, पण आता दबक्या पावलांनीच ते पुढे पुढे जातात आणि बाथरूममध्ये जात दार बंद करून घेतात. इकडे बाहेर हे तिघेही म्हणत असतात, अहो काय झालंय एकदा तरी सांगा, तुम्हाला कुठे लागलंय का, ॲक्सिडेंट झालाय का? पण आता ते काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नसतात. इकडे तर मीरा आणि तिची आई हंबारडाच फोडतात. तेव्हा आता दादा, अहो तुम्हाला हे काय झालं? मीरा आता खूप मोठ्याने विचारते, पण तिचे दादांचा आता मृत्यू झालेला असतो. तर लक्ष्मीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता खूप जोरात ओरडत, अहो तुम्हाला काय झालं असं रडत म्हणत असते. त्या दोघींनाही आता विश्वास बसत नाही की हे अशी अघटित घटना घडली आहे. त्या दोघीही खूप रडू लागतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, स्वतःला सावरा आता. दुसरीकडे सदाशिवरावांना आता पंकज म्हणतो, अहो पप्पा मला तरी सांगा ना. सदाशिवराव आता आतमध्ये बाथरूममध्ये जातात आणि लगेच शावर चालू करतात. त्याच्या खाली उभे राहतात आणि खूप रडत असतात. त्यांच्या अंगावर असणारं रक्त आता पुसलं जातं. तर त्यांना ते क्षण आठवू लागतात. तेव्हा आता त्यांना आठवतं की जेव्हा मी ट्रेन घेऊन चाललो होतो तेव्हा मी माझ्या कामात व्यस्त होतो. समोर पाहिलं तर एक माणूस हा ट्रेनच्या पुढे चालला होता. सदाशिवराव बरोबरच त्याला पाहतात आणि मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, हॉर्न देत असतात की बाजूला हो बाबा. पण सुभाष काही बाजूला झालेला नसतो. त्यामुळे आता सदाशिवरावांचाही नाईलाज होतो ते आता ट्रेन स्टॉप करण्याचा प्रयत्न करतात, परंतु रुळावरून गाडी घसरेल हा विचार त्यांच्या मनात येतो. शेवटी सुभाषच्या अंगावरूनच ट्रेन जाते, ते पटकन बाहेर फेकले जातात. त्यामुळे आता सदाशिवरावांना खूप मोठा धक्का बसतो. ते आता खूप रडत असतात, कारण खूप प्रयत्न करून देखील त्यांचा जीव आता वाचवता आलेला नसतो. ते त्याच जागेवर खूप जोराजोरात रडू लागतात, कारण आजपर्यंत एवढी वर्ष नोकरी केली असा काही प्रसंग घडला नव्हता, म्हणून त्यांना आता खूपच वाईट वाटतं. दुसरीकडे आता सदाशिवराव हे अजूनही रडत असतात. त्यावेळी सत्या म्हणतो, अरे बाप, माझ्यासाठी तर तू दार उघड. पंकज म्हणतो, मला असं वाटतंय PFचे पैसे आणायला ते गेले असतील, त्यांना नाही मिळाले म्हणून ते एवढे नाराज असतील मम्मा. तेव्हा सत्या म्हणतो, अरे गप्पा बस, इथे कुठे पैशांचं आलं तुझं, असं म्हणून तो निरूपाला म्हणतो, अगं निरूपा काहीतरी कर, तू त्यांना सांग की. पण निरूपा आता मोठ्या मोठ्याने ओरडू लागते, अहो दार उघडा. तरीही सदाशिवरावांचा काहीच आतून प्रतिसाद नसल्यामुळे सर्वांचाच नाईलाज होतो. सत्या म्हणतो, मला असं वाटते आता दार तोडावं लागेल. दुसरीकडे सुभाषचा ॲक्सिडेंट झालेला असतो, तेव्हा त्यांच्या डोक्याला खूप दुखापत झालेली असते आणि त्यातून खूप रक्त वाहत असतं. तेवढ्यातच सदाशिवराव तेथे येतात. आसपासची काही माणसं देखील तेथे जमा होतात आणि काय झालं असं विचारत असतात. तेव्हा सदाशिवराव जवळ येत आता मांडीवर सुभाषरावांचं डोकं ठेवत ते म्हणतात की मला म्हणत होतो ना की बाजूला व्हा म्हणून ओरडत होतो, हॉर्न वाजवला होता, पण तुम्ही ऐकलं नाही. ते पटकन आता पाणी मागतात आणि सुभाषरावांना पाणी प्यायला देतात. तर आता ते फक्त एवढंच म्हणत असतात, माझी मीरा खूप गुणाची मुलगी आहे आणि तिचं लग्न व्हायलाच हवं, असं म्हणून ते आता सुभाषरावांकडून वचन मागत असतात. तेव्हा आता सदाशिवरावांचा नाईलाज होतो. ते खूप जोरात ओरडतात आणि लगेच त्यांना वचन देतात. त्यामुळे आता मीराचं लग्न करण्याची जबाबदारी सदाशिवरावांवर सोपवून ते अखेरचा श्वास घेतात. तेव्हा ते पाहता सदाशिवरावांना खूप मोठा धक्का बसतो. ते खूप रडत असतात. दुसरीकडे सत्या काहीही करून जोर लावून आता दार तोडतो, आतमध्ये येतो. ते तिघेही आतमध्ये आल्यानंतर समोर दृश्य पाहतात तर सदाशिवराव हे शावरखाली बसलेले असतात आणि खूप मोठ्या मोठ्याने रडत असतात. पटकन सत्या पुढे जात शावर बंद करत, ए बाप, अरे तुला काय झालं, तू का रडतो, सांग ना, तुला कुठे लागलंय का, तुझा ॲक्सिडेंट झालाय का, असं सारखं सारखं विचारू लागतात. पण आता सदाशिवरावांना काही सुचत नसतं म्हणून ते सत्याला घट्ट मिठीत घेतात. तर ते दोघेही आता खूप रडू लागतात. निरूपाला देखील आणि पंकजला देखील टेन्शन आलेलं असतं, नक्की काय झालं असेल. मीरा आणि त्याचबरोबर लक्ष्मी या दोघीही सुभाषला घेऊन आता ॲम्ब्युलन्समधून घरी चाललेल्या असतात. त्या दोघीही आता फक्त त्यांच्याकडे पाहत असतात. मग नंतर आता मीराला एक एक करून सर्व बाबांचे प्रसंग आठवू लागतात की गरीब परिस्थिती असतानाही माझ्या दादांनी, माझ्या बाबांनी मला किती छान प्रकारे वाढवलं, त्याचबरोबर लहान लहान गोष्टींमध्ये आनंद कसा मानायचा हे त्यांनी शिकवलं.
काही वेळातच ती गाडी आता घराजवळ पोहोचते. तर मधू आता जोरात हंबरडा फोडते आणि म्हणते, दादा हे काय झालं? मीरा आता सर्वांना सावरत असते, सर्वांना धीर देत असते. तेवढ्यातच जो घरमालक असतो तो तेथे येतो आणि मीराच्या डोक्यावरून हात फिरवत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्यासाठी, या घरचा जावई असं म्हणतो. तेव्हा मीरा खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागते. मीराला असं वाटत असतं दोन्हीच्या कानाखाली द्यावा, परंतु परिस्थिती तशी नसते. मीरा खूपच चिडलेली असते. तेव्हा तो जरा बाजूला होतो आणि म्हणतो, मैताचं सामान आणा रे पटापट. सुभाषरावांना आता घरात घेऊन जातात. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा खूप रडू लागतात. राज अजूनही तेथे आलेला नसतो. दुसरीकडे सदाशिवरावांनी घरातील सर्वांना आता सांगितलेलं असतं की माझ्या हातून नक्की काय घडलं. तेव्हा पंकज म्हणतो, आता रिलॅक्स व्हा पप्पा, कारण रोज असे डझनभर मृतदेह त्या ट्रेनखाली होतात. तो माणूस पटकन बाजूला झाला नाही, तुम्ही हॉर्न वाजवला, त्याला ओरडून सांगितलं, तो त्याच्याच तंद्रीत होता, मग तुम्ही तरी काय करणार, तुमचाही नाईलाज होता, त्यामुळे शांत राहा, रिलॅक्स राहा. तर निरूपा म्हणते, बेवडा वगैरे कुणीतरी असेल. मग आता पंकज म्हणतो, मम्मा तुला आठवलं का, आज नेमकं शेवटच्या दिवशी कोण सोडायला गेलं होतं पप्पांना? हा पनवती गेला होता, म्हटल्यावर पनवती लागलीच. निरूपा म्हणते, हो ना बाळा, तसंच झालं. अरे एवढ्या वर्षामध्ये यांच्या गाडीखाली साधं कुत्रं मेलं नाही, मग आजच कसं झालं? आज हा पनवती सोडायला गेला होता ना, म्हणून सर्व काही सत्यानाशच झाला असं ओरडून ओरडून निरूपा म्हणते. त्यावेळी सत्या म्हणतो, जर मी सोडल्यावर असं काही झालं असेल तर चल तुला पण सोडतो मी कुठेतरी, म्हणजे तू पण एकदाची जाशील. तेव्हा पंकज रागातच आता सत्याला म्हणतो, गप्पा बस, असं मम्माबद्दल बोलू नकोस. पुढे आता निरूपा बोलायची राहत नाही, म्हणते की बघ तुझ्या बापाकडे बघ जरा, अरे कधी शांतता आहे का त्यांच्या जीवाला आणि कधी त्यांचा हसरा चेहरा असतो का? नेहमी ते त्रासात असतात. त्यावेळी सत्या म्हणतो, तुझ्याशी लग्न झाल्यापासूनच ते एवढे त्रासात आहेत, पाहिजे तर आजीला विचार, ती पण हेच सांगल तुला. सदाशिवराव आता सर्वांनाच गप्प करतात आणि म्हणतात, तुमचे वाद घालून झाले असतील तर जरा मला शांतता द्या. तेव्हा बाप तू जरा शांत हो, अरे काही होणार नाही असं म्हणून सत्या आता त्यांना समजावू लागतो. तेव्हा आता सदाशिवराव म्हणतात, तुला माहीत नाही रे बाळा, अरे मी समोर होतो त्याच्या, तरी मला वाचवता नाही आलं, माझ्या या हातामध्ये त्या माणसाने जीव सोडला. तेव्हा तो माणूस नक्की कोण होता असं सत्या आता विचारू लागतो. तेव्हा सदाशिवरावांना लगेच क्लिक होतं, लगेच आतमध्ये जाऊन कपडे चेंज करतात. तर निरूपा मात्र ओरडतच असते की तुम्ही तिकडे का चालला आहात, आता रिटायर्ड झालात ना, गप्प बसा घरामध्ये. पण आता सत्या आणि सदाशिवराव हे अंत्यसंस्कारासाठी निघालेले असतात. त्याही राजला सारखा कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु राज काही कॉल रिसीव्ह करत नसतो. त्यामुळे मीराला खूप टेन्शन येतं. तेवढ्यातच घरमालक तेथे येतो आणि म्हणतो, मीरा तू टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. ती म्हणते, तुम्ही फक्त आमचे घरमालक आहात, बाकी कोणी नाही असं म्हणून ती सारखा त्याला कॉल करते, पण तो कॉल रिसीवच करत नसतो. ती खूप रडू लागते. तेवढ्यातच तेथे सदाशिवराव आणि सत्या येतात. तिथली परिस्थिती पाहतात तेव्हा सत्याला समजतं की हा दुसरा तिसरा कोणीही नसून धूमकेतू म्हणजे मीराचा बाप आहे. आता हे पाहताच त्या मित्रांनो, पुढील भागामध्ये लक्ष्मीला चक्कर येते तेव्हा सत्या पटकन पाणी देतो. तर इकडे अंत्यविधीची सर्व तयारी होते. न आल्यामुळे पाणी कोण पाजणार हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. तेव्हा लक्ष्मी कठोर निर्णय घेत म्हणते, माझा मुलगा आहे ना, ते म्हणजे माझी मीरा, हाच माझा मुलगा आहे आजपासून, असं म्हणून आता मीराच त्यांना पाणी पाजत असते. तिचा आता पाय अडखळतो, ती खाली पडणार असते. सत्या पटकन तिला धरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.